Pune जिल्ह्यातील भोर इथं अनंतनिर्मल शेतकरी कृषी प्रदर्शन उद्घाटन संपन्न झालं.
शेतकरी बंधू भगिनींना आधुनिक पद्धतीने शेती करणे आणि शेतीला जोडधंदा, उद्योग, व्यवसाय करून आपले आर्थिक उत्पन्न कसे वाढवता येईल यासाठी भोर तालुका शेतकरी सहकारी खरेदी विक्री संघ यांच्यातर्फे आयोजित करण्यात आलेल्या अनंतनिर्मल शेतकरी कृषी प्रदर्शन शेतकऱ्यांसाठी उपयुक्त ठरेल असे प्रतिपादन भोर वेल्हा मुळशीचे आमदार संग्राम थोपटे यांनी काढले. पोलीस स्टेशन मैदान या ठिकाणी अनंतनिर्मल शेतकरी कृषी प्रदर्शन 2023 या प्रदर्शनाचे उद्घाटन संपन्न झाले. या समारंभ प्रसंगी MAHARASHTRA प्रदेश काँग्रेसच्या महिला अध्यक्षा संध्याताई सवालाखे, उपाध्यक्षा संगीताताई तिवारी, राजगड ज्ञानपीठ भोरच्या मानद सचिव स्वरूपा थोपटे, अध्यक्ष शैलेश सोनवणे, Pune जिल्हा युवक काँग्रेसचे अध्यक्ष महेश टापरे, युवक अध्यक्ष नितीन दामगुडे, माऊली पांगारे, भोर पंचायत समितीचे माजी उपसभापती रोहन बाठे, लहू शेलार, रणजित बोरगे आणि भोर तालुका शेतकरी सहकारी खरेदी विक्री संघाचे चेअरमन आदींसह काँग्रेस पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला बैलगाडीत बसून पाहुण्यांना प्रदर्शन ठिकाणी वाजत गाजत आणण्यात आले. यावेळी तालुक्यातील अनेक शेतकरी उपस्थित होते. या प्रदर्शनात अत्याधुनिक कृषी तंत्रज्ञान, कृषी अवजारे, कृषी संशोधन, ट्रॅक्टर, वाहने, यंत्रसामग्री, ठिबक सिंचन प्रणाली, विविध प्रकारची खते, बी बियाणे, पशुसंवर्धन, पशुखाद्य, गृह उपयोगी वस्तू, खाद्य महोत्सवाचे आयोजन असून प्रदर्शनात विविध प्रकारचे स्टॉल असणार आहेत.
नाही, भोर तालुक्यामध्ये प्रथमच आपण इथून मागं कृषी प्रदर्शन झाली, पण एवढ्या मोठ्या स्वरूपामधलं प्रदर्शन पहिल्यांदाच होतं. खरं तर भोर तालुका शेतकरी सहकारी खरेदी विक्री संघ यांचे विशेष कौतुकाने मी आभार मानेल, कारण की शेतकऱ्यांसाठी किंवा महिला बचत गट चालवणाऱ्या महिलांसाठी किंवा या तालुक्यामधले अन्य जे शेतकऱ्याचे जे काही त्या ठिकाणी पिकं आहेत त्या पिकांना किंवा वेगवेगळ्या प्रॉडक्टना एक व्यासपीठ त्यांनी या निमित्ताने या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपलब्ध करून दिलेलं आहे. खरं तर भोर तालुका शेतकरी सहकारी संघ हा गेल्या अनेक वर्षापासूनचा ह्या तालुक्यामध्ये शेतकऱ्यांची संस्था म्हणून त्या ठिकाणी काम करतोय. खतं विक्री किंवा बाजारगाळे हे तर त्या ठिकाणी कॉमन आहे, परंतु आम्ही नवीन संकल्पना मांडली सगळे चेअरमन, व्हाईस चेअरमन बॉडीनी की या तालुक्यामध्ये आपल्याला शेतकरी कृषी प्रदर्शन या ठिकाणी घ्यायचं. आणि खरं तर तुम्ही आता पाहिलं असेल, एक वेगळं पहिलंच वर्ष असून देखील अतिशय चांगल्या पद्धतीचं सुरेख नियोजन केले.
मला त्यांचं कौतुक या निमित्तानं करावं तितकं कमी वाटते.
लोकांना काय आव्हान करतात?
आणि लोकांना आव्हान म्हणजे या शिबिरामध्ये किंवा या प्रदर्शनामध्ये जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी इथल्या अत्याधुनिक मशिनरी असतील गोष्टींची माहिती घ्यावी आणि त्याचा वापर त्यांनी त्यांच्या पुढच्या शेतीच्या कामाच्या नियोजनामध्ये, प्रयोगामध्ये त्या ठिकाणी करावा, असं माझं शेतकऱ्यांना आव्हान राहील. कर्नाटकला गेलो म्हणून यश आलं किंवा मी कसब्यात गेलो म्हणून यश आलं असं आपण म्हणताय, परंतु हे सांघिक यश असतं आणि पक्ष म्हणून मला त्या ठिकाणी काम करण्याची पक्षाने आदेश दिला होता, त्याच्याप्रमाणे मी ते काम केलेलं आहे. ठीक आहे, प्रयत्न केल्यानंतर यश मिळतंच, बऱ्याच वेळेला निराशासुद्धा होते, परंतु सलग दोन काम त्या ठिकाणी केल्यानंतर तिथं आपल्याला यश मिळालं हे निश्चितच त्या ठिकाणी कौतुकास्पद आहे. काँग्रेस पक्ष विशेष करून पुणे शहरामध्ये जनतेच्या मनामध्ये त्या ठिकाणी त्यांनी ठरवलं होतं की या सरकारच्या विरोधात त्या ठिकाणी जनता आता कंटाळलेली आहे आणि त्याचा एक प्रत्यय त्यांनी कसब्याच्या निवडणुकीच्या निमित्ताने दाखवून दिला. मला वाटतं भविष्यात सुद्धा अशाच पद्धतीचं काम MAHARASHTRAत सुद्धा आपल्याला पाहायला मिळेल.
NTV news Marathi, Bhor, Pune.